आणि एकच शेवटचा मुद्दा, तो म्हणजे या लोकांना आता पुन्हा जी निवडणूक जिंकायची ती निवडणूक त्यांना एवढ्या आकड्याने का जिंकायचंय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान त्यांना बदलायचंय. काल अमित शाह कुठेतरी बोलले की नाहीतर काय कुठला तो कायदा शरीयत का काय, त्यांनी देश चालवणार का? नाही, आम्ही आमच्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारावरतीच देश चालवणार. तुम्हाला संविधान बदलायचंय, आम्ही तुम्हाला बदलू देणार नाही. आणि तसं जर का पाहिजे असेल तर आपला खासदार सुद्धा बळवंत पाहिजे. आणि आज जे खासदार तुमच्यासमोर उभे राहिलेले आहेत उमेदवार म्हणून, त्यांना विचारा की तुम्ही माझ्या अमरावतीतल्या गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातले उद्योग जो आपल्या सगळ्यांच्या डोळ्या देखत गुजरातला नेत असताना संसदेत किती वेळा याच्या विरुद्ध बोललेला आहात, किती वेळा बोललाय? आणि त्याच करता आपल्यामध्ये फूट पडता कामा नये. अगदी आपल्यातले सुद्धा काही नाराज होऊन इकडे तिकडे गेले असतील त्यांना सुद्धा सांगतोय की ही लढाई ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे. लोकशाहीचं एक सुद्धा मत फुटता कामा नये. जर का ते फुटलं तर कपाळ करंटे आपण ठरू आणि पुढच्या इतिहासात आपली नोंद होईल. अरे यांना हरवण्याची संधी आली होती पण हे आपापसात फुटले आणि हुकुमशाही आमच्या माथ्यावरती लादली, तर मला वाटतं ते पाप आपल्या हातनं होता कामा नये. मी सर्व शिवसैनिकांना हात जोडून विनंती करतोय, तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात, शिवसेना प्रेमी आहात, आहात ना? मग आपले एक सुद्धा मत तिकडे तिकडे जाऊ देता कामा नये. आपल्यातले बरे जरी तिकडे जाऊन उभे राहिले असले तरी सांग, ही वेळ आता नाही, तुला मी मत देणार नाही. माझं मत यावेळेला महाविकास आघाडीच्या बळवंतरावाला आणि काँग्रेसच्या हातालाच आहे. आणि ही हुकुमशाही इथल्या इथेच आपण गाडून टाकण्याची आपल्याला आता गरज आहे. आणि मला वाटतं एकदाच फक्त हात वर करून काल जो एक मी मुद्दा मांडला होता, ती कोणती घोषणा? हा जरा द्या ना जोरात. पुढची, अरे जय भवानी जय शिवाजी. आणि हा भवानी मातेबद्दलचा असलेला आकस, हा आकस त्याला सुद्धा आज आपल्याला मूठ माती द्यायची आहे. आणि भवानी मातेचं तेज काय असतंय ते त्या आपल्या महाराष्ट्रात वेस्ट्या सरकारला दाखवून देऊ, ही शपथ घेऊ आणि बळवंतरावांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊ, हीच एक खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय उद्धव साहेब, खऱ्या अर्थाने तुम्ही मणिपूरचा उल्लेख केला साहेब, तेव्हा एवढंच म्हणेल की 17 रुपयाची मच्छरदाणी देऊन खऱ्या अर्थाने महाभारतात साहेब एकच द्रौपदी उघडी पडली होती, पण इथे आमच्या मेळघाटात उद्धव साहेब 17 रुपयाची मच्छरदाणी देऊन लाखो द्रौपदी उघड्या पाडल्या गेल्या. तेव्हा खऱ्या अर्थाने एवढंच म्हणेल, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा बाळासाहेबांचा उद्धवा पाहिजे, उद्धवा पाहिजे. आदरणीय साहेब, आपणास आमंत्रित करताना एवढंच म्हणेल पवार साहेब की तुम्हाला प्रश्न केला होता साहेब की आजपर्यंत एवढ्या सत्ता आल्यात आणि गेल्यात, पण महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री आज.